सकाळ संध्याकाळ भाईनी पाठवलंय, भाईनी पाठवलंय, भाईनी पाठवलंय, भाईनी पाठवलंय. हे कशा करता भाईनी पाठवलंय? अरे तुमचे विचार स्वच्छ असतील, तुमचं वागणं चांगलं असेल, तुमच्याकडे विकास काम करण्याची क्षमता असेल. रामदास कदम, तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे, तू राजकारणाकरता एवढा लाचार आहे. संजय कदमाचा नाईलाज झाला म्हणून तो तुझ्या तुझ्याकडे आला, पण माझ्यासारखा असता तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता. पण रामदास कदमासारखा लाचार, रामदास कदमा करता सत्य करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. हा आमच्या कोकणाचा कलंक आहे, कलंक आहे. राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची, पुढून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो? काय सोलून रामदासला सोलपडवला नुसता यांनी काढली का नाही? मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव, अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही, ही भाषा योग्य नाही. उद्धव साहेब इथं आले होते, मुद्दा म्हणून लावला होता. का लावला होता? देव माणूस. कोण? रामदास कदमनी स्वतःचा फोटोनी खाली लिहिलेलं होतं देव माणूस. आता ज्याचं चारित्र्य धड नाही, ज्याचं चरित्र धड नाही, ज्याची नजर सगळ्यांच्यावर वाईट, जो कुटुंबाशी धड नाही, जो भावाबंधाशी धड नाही, ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या माणसांशी धड नाही, त्या नेत्याशी धड नाही, लोकांशी धड नाही, हा जर देव माणूस असेल तर राक्षस कसा असेल? हा विचार करा, हा जर रामदास कदम देव माणूस असेल तर राक्षस कसा असेल? देव नाही तर हा राक्षसच आहे, लक्षात ठेवा, राक्षस आहे. आणि म्हणून मी राजेश पालकरला सांगतो, काहीतरी तुला हुलबिल करील, हुलीला घाबरणार नाही ना तू, तसं तू पोचलेलाच आहेस. तो संतोष उतेकर होता कुठे? संतोष उतेकर होता थायलंडला. यांच्या बरोबर या मराठा अण्णा पण होता. अण्णा कदमांपासून सगळ्यांबरोबर थायलंडला होता. आता तुम्हाला काय लोकांना माहित असेल, मी कधी गेलो नाही, पण थायलंडचं मॉलिश मला वाटतं फेमस आहे, बरोबर ना रे बाळांनो? थायलंडचं मॉलिश फेमस आहे, त्याला थायलंडला घेऊन गेले. मी आमच्या यांना पोरांना म्हटलं गेला आपला माणूस हातातून सुटला. म्हटले नाही नाही नाही, तो सहज गेला असेल. अरे म्हटलं नाही, आता मुंबईचा छमछम बार बंद झाला, तू काळजी करू नको, तुला थायलंडला मी घेऊन जातो, असं सांगतील. थायलंडला घेऊन गेले. मुंबईचा छमछम बार तुम्हाला माहिती आहे का नाही? काय रे माझे गारडल्यासारखे काय बसले वाय? तुम्हाला दुःख झालं की काय तो बार बंद झाला म्हणून? नाही ना? आणि म्हणून